नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी ह्याचं मी बीटरूटचं काकडीचं मस्त सॅलड दाखवणार आहे. चला मग आता तुम्हाला एक सोपी मस्तपैकी एक सॅलडची रेसिपी दाखवणार आहे. आता हे आपल्याला बीटरूटला मस्तपैकी बॉईल करून घ्यायचं आहे, काकडीला मस्त शिलून घ्यायचं आणि बारीक असे चॉप चॉप करून घ्यायचे. शिट्टी लावून घेतल्याच्या नंतर आपलं बीटरूट मस्तपैकी शिजलं की मग ह्याचं पण आपल्याला साल काढून ह्याचं चॉप करून घ्यायचं आहे. चला मग आता आपण बीटरूटला शिट्टी मारून घेऊया पहिले, सर्वात पहिले. हे बघा, आता एका साईडला मस्तपैकी मी बीटरूटला कुकर लावून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला 3 ते 4 असं फास्ट गॅसवरती शिट्टी करून घ्यायची आहे, जेणेकरून मस्तपैकी आपलं बीटरूट छानपैकी शिजून निघेल. आता मस्तपैकी आपला मस्तपैकी हा बीट मस्तपैकी शिजून निघालेला आहे. आता याचे साल काढून घ्यायचे आहेत आपल्याला मस्तपैकी असे करून, हाताने पण निघतात. हे बघा, आता याचे सगळे साल आपल्याला असेच काढून घ्यायचे आहेत मस्तपैकी आणि बारीक चॉप करून घेते. हे बघा, मस्तपैकी मी काकडी आणि मस्तपैकी आपलं बीटरूट कापून घेतलेलं आहे. एका साईडला राई, जिरा, हिरवी मिरची आपल्याला याच्यामध्ये तडका द्यायचा आहे. चला मग आता आपण फोडणीसाठी तयारी करू. एका साईडला मस्तपैकी आता मी असं पॅन ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं आपलं हे पाणी याच्यामध्ये थोडंसं मी आता शेकून घेतलं आहे. आता याच्यामध्ये बारीक गॅस करून त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी तेल टाकून घेते. तेल छान आपलं असं मस्त थोडंसं कडकडीत करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता एका साईडला ठेवून घेऊया, जेणेकरून मस्त असं वरती नको यायला तडका, कारण की हिरवी मिरची आपली वल्ली आहे. एका साईडला ठेवून घेऊ. तर बघा, मस्तपैकी आपली हिरवी मिरची तैतैनं मस्तपैकी अशी होते. जिरा पण मस्त चांगलं तेलात कडकतोय. बंद करून घेऊ, सॅलडमध्ये टाकून घेऊ. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हा आपल्याला पूर्ण एक असा एक जीव करून घ्यायचा काकडीचा आणि बीटरूटचा.
हे बघा, मस्तपैकी छान आपली मस्त फोडणीचं आपलं सॅलड छानपैकी झालेलं रेसिपी तुम्ही पण बनवा, सोपी पद्धत आहे. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.